पावसाळा तर सुरू झाला आहे, पण घरामध्ये खूप जास्त उबट वास येणं, कपडे न सुकणं, घरामध्ये चिलटे किंवा चाचणं होणं, माशा होणं, तर त्यावर मी सोल्युशन काढलं या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा. Hello everyone and welcome back. तर आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वात आधी पावसाळ्यात एक प्रश्न पडतो, तो म्हणजे कपडे सुकण्याचा प्रॉब्लेम आणि कपड्यातून खूप जास्त उबट वास येणं, ओले राहणं, भरपूर असे प्रॉब्लेम असतात. तर त्यावरच आपण सोल्युशन काढलं आहे. त्यासाठी काय करायचं, एका बादलीमध्ये कपडे धुवून झाल्यानंतर थोडंसं पाणी घ्या, त्यामध्ये कम्फर्टचं अर्धंसं झाकण घ्या. जसे तुमचे कपडे असेल त्या गरजेनुसार तुम्ही करू शकता. तर मी इथे अर्धं झाकण कम्फर्ट घेतलं आहे. माझे काही जास्त कपडे नव्हते तर मी थोडंसंच घेतलं आहे. तर पाण्यामध्ये मी ते कम्फर्ट टाकून चांगलं हिसळून घेतलं. त्यानंतर ना सगळे कपडे कम्फर्टच्या पाण्यामध्ये 10 ते 15 मिनटं भिजत घालायचे. कम्फर्टने काय होतं ना, थोडे जरी ओले राहिले कपडे तर उबट वास येत नाही आणि तुम्ही घरातही चांगले सुकवू शकता. तर मी हे कपडे 10 ते 15 मिनटं भिजत घातले कम्फर्टमध्ये. लहान मुलं जर असतील तर त्यांचे कपडे यामध्ये मिक्स करू नका, त्यांच्यासाठी डेटॉल नक्कीच वापरा. तर माझा 10 महिन्याचा मुलगा आहे, तर त्याचे कपडे मी सगळे बाजूला काढून घेतले आणि थोडंसं पाणी घेऊन अर्धं झाकण डेटॉल घेतलं, ते त्यामध्ये मिक्स करून घेतलं आणि त्याचे कपडे त्या पाण्यामध्ये धुवून झाल्यानंतर थोड्या वेळ भिजत घातले. आता ज्यांच्याकडे वॉशिंग मशीन असतं त्यांचे कपडे तर 70 ते 80% वॉशिंग मशीनमध्येच ड्राय होऊन जातात, पर ज्यांच्याकडे नसतं त्यांच्यासाठी मात्र काय, घालायच्या वेळेस एकदम कडक पिळून घ्या आणि 1 ते 2 वेळा झटकवून घ्या. भरपूर पाणी कपड्यातून निघून जातं. अशा पद्धतीने जर घातले तर लवकर सुकतात कपडे. काम पूर्ण करायचं म्हणून कपडे वाळत नाही घालायचे, तर काम पूर्णच करायचं म्हणूनच कपडे वाळत घालायचे. तर अशा पद्धतीने घातले तर लवकर कपडे सुकतात. आता राहिलं ते उरलेलं कम्फर्टचं आणि डेटॉलचं पाणी, ते फेकून न देता त्याचा असा काही वापर करा. तर बाथरूममध्ये मी अगोदरच बाथरूम धुवून घेतलेलं होतं, तर मी परत ते कम्फर्टचं पाणी वगैरे आहे ते सगळीकडे बाथरूममध्ये पसरवून देते आणि वायपरने ओढून घेते. त्याने काय होतं ना की बाथरूममधला जो वास वगैरे असतो तो येत नाही आणि कम्फर्टचा वास येतो आणि आपलं जे पाणी असतं ते वायाही जात नाही, खूप जास्त 100% रियूज होऊन जातो याचा. तर तुम्ही काही अशी जुगाडू आयडिया करतात का, मला कमेंट करून नक्की सांगा.
पावसाळ्यात काय होतं ना, एक दिवस आधीचेच कपडे सुकत नाही, दुसऱ्या दिवशीचे भरपूर असे कपडे निघतात. तर त्यासाठी ना काय करायचं, घरातील दरवाजे वगैरे जे पण काही असेल, खिडकी दरवाजे ते सगळं ओपन करून द्या आणि घरात उबट वास येणार नाही. आणि पंखा मात्र फुल स्पीडवर चालू करा. एक रूम स्पेशल करा कपडे वाळत घालण्यासाठी. तर मी इथे ना एक दोरी घेतली आहे, कर्टनच्या रॉडला एक साईडने कर्टनच्या रॉडला बांधली आहे आणि एक साईडने खिडकी आहे. तर मी याच्यावरच रोज पावसाळ्यात आता कपडे वाळत घालते. मी इथे स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे असं स्टँडही तुम्ही घेऊ शकता. मला परचेस करायला म्हणजे वाटतं घ्यावा, पण मग आमची दर 3 वर्षाला पोस्टिंग होत राहते. सगळं सामान सोबत कॅरी करणं इम्पॉसिबल आहे, तर ते काय पॉसिबल होत नाही, म्हणून मी कमीत कमी सामान ठेवते आणि असा काही जुगाड करते. आता पावसाळ्यात मॅट कोणती वापरावी, तर आपण रेग्युलर बेसिसवर ज्या मॅट असतात ना त्या नक्की पावसाळ्यामध्ये चेंज करा, कारण की त्या मॅटवरून खालून सटकण्याची भीती असते, मुलं बाहेरून खेळून येतात. तर ही मॅट बघा माझ्याकडे आहे, तर ती खालून प्लॅस्टिकची आहे आणि वरतून अशी काही आहे. तर सतत ओलं असल्यामुळे ना सटकण्याची खूप जास्त भीती असते आणि घरातही सारखा ओलावा असतो. तर अशा पद्धतीची मॅट तुम्ही नक्की परचेस करा, याचा खूप जास्त फायदा होतो. लवकर पाय पण ड्राय होता, पूर्ण घरही ओलं होत नाही. आता सोप जो आहे तो पावसाळ्यामध्ये खरंच ओला होतो. बाथरूम बंद असल्यामुळे किंवा बाहेर ऊन पडत नसल्यामुळे भरपूर सोपचा नाश होतो आणि तो लवकर संपतो. तर त्यासाठी काय करायचं, गॅलरीमध्ये किंवा फुल फॅनखाली जिथं तुम्ही कपडे वाळत घालता तिथं ठेवून द्या. तर बेसिनमधून खूप जास्त उबट वास येतो, तर तो कशामुळे, सतत ओलं असल्यामुळे किंवा खरगटं वगैरे बेसिनमध्येच राहिल्यामुळे. तर एक काळजी नक्की करायची पावसाळ्यात किंवा इतर ऋतूतही तुम्ही केली तर चालेल. तर कायम आपण काय करतो, खरगटं काढतो त्यावेळेस ना आपल्याला असं वाटतं की चहापत्तीचं जे पाणी आहे ते इझिली चाललं जाईल, तर ते अजिबात बेसिनमध्ये टाकायचं नाही, त्याने खूप जास्त घाण वास येतो, आतमध्ये ते जाऊन सडतं, त्यामुळे वास येतो. तर ते काय करायचं, एका चाळणीमध्ये काढून आणि कचऱ्याच्या डब्यात फेकून द्यायचं. भांडे झाल्यानंतर किचन ओट्यावर अजिबात ठेवायचं नाही, असं काही निथरून घ्यायचं बेसिनमध्ये त्याचं पाणी आणि ड्राय बाल्कनीमध्ये नेऊन सुकवण्यासाठी ठेवून द्यायचं. याने काय होतं, भांड्याचं पाणी किचनवर पडत नाही आणि किचन ओलं होत नाही.
तर फक्त भांडे झाले म्हणजे आपलं काम पूर्ण झालं असं नाही, तर सगळं वायपरनी जे पण पाणी सांडलं आहे ते सगळं क्लीन करून घ्यायचं, वायपरनी बेसिनमध्ये लोटून द्यायचं. त्यानंतर बेसिन जे आहे ते व्यवस्थित स्वच्छ असं स्क्रबने घासून घ्यायचं आणि धुवून घ्यायचं. रोज थोडा वेळ जरी असं केलं ना तर डीप क्लिनिंगची बेसिनची आपल्याला गरज पडत नाही. फक्त बेसिन धुतलं म्हणजे असं नाही, 2 ते 3 दिवसातून तुम्हाला नक्की हे करायला हवं. त्याने काय होतं, जे पण काही जर्म्स वगैरे असतात ते निघून जातात. तर एका पातेल्यामध्ये एकदम कडक गरम पाणी करून घेतलं आणि त्यामध्ये मी बेकिंग सोडा टाकले, तर तुम्ही विनेगर, डिशवॉशर लिक्विडही टाकू शकतात. आणि ह्या घासण्या मी 10 ते 15 मिनटं गरम पाण्यामध्ये भिजत ठेवल्यात. याने काय होतं ना, त्यात जे पण काही जर्म्स वगैरे असतात ते निघून जातात. आपण रोज पाण्याने धुतो पण नकळत राहिलेले जर्म्स, पेस्टिसाइड्स असतात ते निघून जातात. बेसिनमधूनही कधी कधी गटारीसारखा किंवा असा उबट वास येतो, तर त्यासाठी पण मी हीच ट्रिक केली आहे. बेसिनमध्ये एक चमचाभर बेकिंग सोडा टाकला आहे आणि गरम पाणी ओतलं आहे. तर सगळ्यात शेवट सुक्या कपड्याने पूर्ण बेसिन पुसून घेतलं. फ्रूट्स वगैरे जे असतात त्यावर लवकर चाचणं बसतात किंवा लवकर खराब होतात. तर तुम्ही बघू शकता यावर किती चाचणं बसले, व्हिडिओमध्ये दिसतंय बघा. शक्यतो केळीवरच जास्तीत जास्त चाचणं बसतात आणि लवकर खराब होतात. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं ना, एक टोपली घ्यायची, जे की आपण चपात्या वगैरे ठेवतो तशी. तर मी ही खास फ्रूटसाठी घेतली, त्याने त्यातून हवा पण पास होते आणि त्यावरती चाचणं वगैरे बसू नये त्यासाठी ना एक शर्ट आहे माझ्याकडे कॉटनचा, तर तो मी आता यूज नाही करत, त्यानेच मी त्याला झाकतीये. त्याने काय होतं ना, चाचणं बसत नाही आणि लवकर केळीही खराब होत नाही, फ्रूट्स वगैरे खराब होत नाही. शक्यतो केळी ना कच्चीच आणा, त्याने काय होतं नंतर पिकायला लागते आणि लवकर खराबही होत नाही. पिकलेली आणली की लवकर लगेचच नरम पडते आणि खराब होऊन जाते. पावसाळ्यात केस धुवायचं म्हणलं की खूप मोठा प्रश्न पडतो, वाळतील कधी आणि काय. त्यामुळं काय होतं ना की आपल्याला सर्दी वगैरे खोकला होण्याचं बी खूप जास्त शक्यता असते. त्यासाठी काय करायचं, एक ड्रायर घ्या, तेही स्वस्तात घ्या. तर हे मला खूप जास्त स्वस्त पडले, 200च्या आतच काहीतरी पडले. मी ते कॉम्बो मागितला होता. सर्दी खोकला झाला आणि त्यामध्ये पैसे घालत बसण्यापेक्षा आपण ह्या ड्रायरमध्ये 150 ते 200 रुपये नक्कीच घाला. याचा उपयोग फक्त पावसाळ्यातच नाही तर इतर कामांसाठी होतो. तुम्हाला कुठं बाहेर जायचं असलं तर लगेचच केस ड्रायही करू शकता. तर इथं माझे 2च मिनिटात पूर्ण केस ड्राय झाले आहेत.
आता पावसाळ्यामध्ये चिलटे आणि माशी, तर आमच्याकडं चिलट्यांना चाचणं म्हणतात. तर पावसाळ्यामध्ये माशा आणि चिलटे खूप जास्त येतात घरामध्ये, प्रत्येक ठिकाणी ते बसलेलेच असतात. तर त्यासाठी आपण ना 4 ते 5 लिंबाचे पानं, त्यामध्ये 2 तेजपत्ते, 1-2 काळी मिरी आणि 4-5 कापराच्या वड्या, तर ते मी एका भांड्यामध्ये टाकून घेतलं आणि त्याचा चांगला धूर होऊ द्यायचा. पेटून दिलं की धूर होऊ द्यायचा. आणि जिथं पण तुमचा कुठं अंधार वगैरे असेल, किचन खाली झालं, बेड खाली झालं, तिथे त्याला नेऊन ठेवायचं आणि चांगला घरामध्ये धूर होऊ दिला की लगेचच ते गायब होतात. आता जास्तीत जास्त पावसाळ्यामध्ये ऊन पडत नाही, तर त्यामुळे काय होतं, सगळा ओलावा राहतो, खूप जास्त उबट वास येतो. तर त्यासाठी मी ना इथे एक गोदरेजचं रूम फ्रेशनर घेतलं आहे, तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा. ते मी काही कर्टन्सवर आणि बेडखाली सगळ्या घरामध्ये कर्टनवर मी मारलं आहे. खूप छान फ्रेग्रन्स येतो याचा. तर व्हिडिओ कसा वाटला आणि माझी माहिती पण कशी वाटली, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तर पुढचा व्हिडिओ कशावर बनवू नक्की कमेंटमध्ये सांगा.